वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सुजात आंबेडकर यांची सभा. लातूर महानगरपालिकेत वंचित बहुजन आघाडीने काँग्रेससोबत मिळून विजय प्राप्त केल्याने लातूर वंचित बहुजन आघाडीत कमालीचे चैतन्य आले असून वंचितची खरी ताकद खेड्यापाड्यात आहे म्हणून होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत वंचित मोठ्या ताकदीने उतरलेली दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर वंचितच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीची बुलंद तोफ सुजात आंबेडकर हे निटूर येथून जात असताना इशारा न्यूजने घेतलेली मॅरेथॉन मुलाखत.
समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि तसेच मंचावरती उपस्थित नांदेडचे आणि महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीचे सदस्य अविनाशदादा भोसीकर, तसेच मंजुषाताई निंबाळकर, तसेच अजनीकर मॅडम, आपल्या लातूरचे गटनेते अमोलदादा लांडगे, तसेच आपल्या उमेदवार सोनावणेताई, शिंदे साहेब, मंचावर सर्व मान्यवर आणि इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मित्र मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम अलैकुम आणि जय भीम. मित्रांनो, आज आपण इथे जमलोय महानगर पालिकेच्या निवडणुकीनंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका त्या निवडणुका झाल्या आणि आता जिल्हा परिषदेची निवडणूक आली. आपल्या सर्वांना माहिती आहे की वंचित बहुजन आघाडीची ताकद खऱ्या अर्थाने ही शहरांमध्ये नाहीये, तर ती ग्रामीण भागामध्ये. आपण जर लोकसभेचा आणि विधानसभेचा आकडा बघितला आणि मतांची टक्केवारी बघितली तर आपल्याला प्रामुख्याने एक गोष्ट दिसेल की जितके मतदान आपल्याला शहरामध्ये झाले त्याच्याहून दुप्पट आपल्याला ग्रामीणमध्ये झालेलं आहे. पण ह्याच पार्श्वभूमी बघत असताना आत्ताची नवीन आकडेवारी बघा. गेल्या पंचायत महानगरपालिका त्याच्या नाही नगरपालिका, नगर परिषद आणि नगर पंचायतीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे एकशे सहा नगरसेवक हे महाराष्ट्रभर निवडून आले होते आणि सव्वीस नगरसेवक हे महानगरपालिकेमध्ये निवडून आले आणि लातूर शहरामधली सत्ता स्थापन करण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा महत्वाचा वाटा होता. आणि आता महानगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषदा आणि नगरपालिका संपून आपण आपल्या हक्काच्या निवडणुकांकडे आलोय, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांकडे आलोय. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच कळकळीची विनंती करतो की ज्या अवघड निवडणुका होत्या त्या आपण जिंकल्यात, आता सोपी निवडणूक हातातनं गमावणार आहोत का?
नाही. आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीत आपल्याला येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये आपल्या गणामध्ये आणि आपल्या गटामध्ये वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकवल्याशिवाय थांबायचं नाहीये आणि विजय हातात घेतल्याशिवाय थांबायचं नाहीये. मित्रांनो, बऱ्याच लोकांना वाटतं की खासदारकीच्या आमदारकीच्या निवडणुका महत्वाच्या राहतात, जिल्हा परिषदेमध्ये काय होतं? पण आपल्या गणाचा विकास, आपल्या गटाचा विकास, आपल्या गावाचा विकास हा कुठे ठरतो तर तो जिल्हा परिषदेमध्ये ठरतो आणि पंचायत समितीमध्ये ठरतो. आणि म्हणून जर आपल्याला आपल्या गावाचा विकास करायचा असेल तर आपल्या सर्वांसमोर एकच पर्याय, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर. म्हणून मी आपल्याला परत एवढंच सांगतो की समोरची लोक अपप्रचार करतील, जातीपातीमध्ये आपल्याला विभाजनाचा प्रयत्न करतील, दुसऱ्या बाजूला धर्माच्या नावावर विभाजनाचा प्रयत्न करतील, पण आपल्याला जातीपातीच्या आणि धर्माच्या राजकारणामध्ये अडकायचे नाहीये म्हणजे नाहीये. आपल्याला आपल्या हक्कांसाठी लढायचंय, आपल्याला आपल्या मताच्या अधिकारासाठी लढायचंय आणि आपल्याला बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये लढायचंय. आणि हीच लढाई लढत असताना आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या मार्गाने निवडून दिलेल्या उमेदवारांना सत्तेमध्ये बसायचंय. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून आणून पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये सत्तेमध्ये बसवायचे आणि त्याच्यानंतर आपणच त्यांच्याकडनं आपल्या गावाचा विकास करून घेणार. मी आपल्याला एक गोष्ट सांगतो, गेले पस्तीस वर्ष अकोल्यामधली जिल्हा परिषद ही वंचित बहुजन आघाडीकडे होती आणि बाळासाहेबांच्या हातात होती. बंद पडली, अंगणवाडी बंद पडली तर महिन्याला पंचवीस तीस हजार देऊन आपण आपल्या पोरांना प्रायव्हेट खाजगीमध्ये पाठवू शकणार का शिकायला? नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडतायत, पण अकोल्यामध्ये एकही शाळा बंद पडू नाही दिली वंचित बहुजन आघाडीनी.
नाही, मोबाईल आणले ते फोन येऊ पण पाचच टक्के चार्जिंग आहे मोबाईलमध्ये, कसं द्या.
एवढंच नाही तर त्याच्याबरोबर एकशे पस्तीस नवीन जिल्हा परिषदेच्या शाळा गेल्या पाच वर्षामध्ये अकोल्यामध्ये वंचितनी चालू केलेल्या आहेत. पस्तीस एकशे पस्तीस शाळांबरोबर जे आपली ग्रामीण भागामधली पोरं वन खात्यासाठी, पोलीस भरतीसाठी, मिलिटरीसाठी ट्रेनिंग करतात, अकोल्यामध्ये केलं होतं. महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी.
फोन यायला दोन तीन.
आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे बुलंद तोप श्री सुजातदादा आंबेडकर आहेत. लातूर जिल्ह्यात त्यांच्या येण्यानं वंचित बहुजन आघाडीला एक नवचैतन्य आले आहे आणि सध्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका असताना त्यांच्या वंचित बहुजन आघाडीचे उमेदवारांच्या प्रचारात ते निटूर येथे आले असताना आपण त्यांच्याशीच विचारू की कशा प्रकारे वंचित बहुजन आघाडी ही पुढे वाटचाल करणार आहे.
आम्ही आधीच म्हटलं होतं, वंचित बहुजन आघाडी हा तळागाळातला पक्ष आहे आणि आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत आहेत या तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असून वंचित मोठ्या प्रमाणात ताकदीने लढतंय आणि बऱ्याच ठिकाणी यश हे येताना दिसतंय. आपण जर नगरपालिका नगरपंचायत बघितली तर त्याच्यामध्ये एकशे सहा वंचितचे नगरसेवक निवडून आले आणि आत्ताच नुकत्याच झालेल्या महानगरपालिकेमध्ये लातूरमध्ये सत्ता स्थापन करण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा मोठा वाटा होता आणि त्याचबरोबर इतर शहरांमध्ये सगळं पकडून वंचितचे एक सत्तावीस ते अठ्ठावीस नगरसेवक हे निवडून आलेले आपल्याला दिसत आहेत. आणि हे एका बाजूला बोलत असताना मला सगळ्यांना सांगायचे की आमची खरी ताकद ही जिल्हा परिषद आहे, कारण आपण जर मतदानाचा आकडा बघितला विधानसभेचा आणि लोकसभेचा तर शहराच्या तुलनेमध्ये ग्रामीणमध्ये वंचितला खूप जास्त मतदान मिळाले. तर आम्ही जे आमचा कमजोर भाग होता तिकडे चांगलं यश मिळवून दाखवले. आता आम्ही आमच्या होम टर्फ ग्रामीण भागामध्ये येतोय आणि इकडे यश नक्की येईल.
काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी या समीकरणाने य लातूर महानगरपालिकेत यश प्राप्त झालं. हीच समीकरण आगामी काळातही कायम राहील का?
तुम्हाला आता दिसेल की काँग्रेस किती हापशी वागतंय, काँग्रेस किती हेकेखोरी करतंय आणि काँग्रेसची सत्ता ही महानगरपालिकेमुळे वंचित बहुजन आघाडीमध्ये आली आहे. पण चार पदांपैकी किती काँग्रेसला सुटतायत ह्याच्यावरनं तुम्हालाच तुमचं उत्तर मिळेल.
भाजपाला रोखण्यासाठी सर्वजण एकत्र यावं असं आपल्याला वाटत नाही का?
मला वाटतं, पण इकडच्या वंचितांना वंचितच ठेवणार असतील तर काँग्रेस आणि भाजप वेगळे नाहीत असं सुद्धा आम्हाला वाटतं.